महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि शेतकऱ्यांचं हित कशामध्ये आहे, रयतेचं हित कशामध्ये आहे, हे संपूर्ण जगामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्या कर्तृत्वाने आणि कर्तव्याने दाखवून दिलेलं आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी हा आर्थिक कणा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये होऊ घातलेल्या अनेक ज्या संकट आहेत, खरं तर आसमानी सुलतानी या सगळ्या संकटाचा, निसर्गाचा सामना करत शेतकरी सदैव सर्व लोकांच्या हितासाठी, संरक्षणासाठी उभा असतो. लाल बहादूर शास्त्री म्हटले होते, जय जवान जय किसान. आणि मूलभूत जर भारताचा जर विचार केला तर एक गोष्ट खरी आहे की बाकी सर्व जेवढे काही या भारतातले घटक आहेत ते सगळे नाममात्र आहे आणि ओरिजिनल आणि खरे जर घटक या भारताच्या संरक्षणाचे कोण असतील तर जय जवान आणि जय किसान आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपल्या ज्या भावना आहेत, आता या भावनेला सन्मान करत असताना आमचे विधिमंडळातले सदस्य, आमचे मित्र आदरणीय बाबासाहेब देशमुख पाटील या ठिकाणी उपस्थित. होय, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहे. काही ठिकाणी कायदे आणि कायद्याचं व्यवस्थापन येणाऱ्या असलेल्या समस्याप्रमाणे ते बदललं पाहिजे. जर देवाला समजा देवाच्या पायरीवर किंबहुना ज्या आपण ज्या मंदिरामध्ये जी पूजा करतो आज प्रत्येक जण आपण सर्व त्या ठिकाणी जर समजा ती जास्वंदाची फुलं जर काढून ठेवली आणि सोन चाफ्यापासून ही सगळी फुलं देवाला व्हायचे जर आपण बंद केलं, तर प्लास्टिकचं जर समजा फुल व्हायचं ठरलं तर हे महाराष्ट्राच्या सरकारला सुद्धा मान्य होईल. मला असं वाटतं नाही होणार. एखाद्याचा मृत्यू झाला समजा उद्या आमच्यातला एखादा नेता गेला, जाऊ शकतो नेता, जायला काय हरकत नाही, लोकशाही. आणि मग त्याचं समजा आपल्याला मड रचायचंय आणि त्याचं ते मड व्हायचंय, त्याला पालखी आपण आपण असतो ना चौघेजण, कोण असतो खांदेकरी, आणि प्रेत यात्रा घेऊन जायची आणि त्याच्या अंगावर समजा प्लॅस्टिकचे हार घातले चालतील. मला असं वाटतं की हा सगळा विरोधाभास चाललाय आमच्या. हा विरोधाभास याच्यासाठी, समजा लग्नाला जर तुम्ही आम्ही कोणी नवरा नवरी उभी केली आणि त्यांना म्हटलं की आता तू हे गुलाबाचं किंवा उन्हा मोगऱ्याचा हार घालायचा नाही नवऱ्या तुझ्या नवऱ्याच्या गळ्यात, आणि समजा प्लास्टिकचा हार घालायचा, चालेल का हो?
चालणार. निसर्गाचे जी संगत रंगत संगत आहे, ती निसर्गाची रंगत संगत अनेक रंगांनी अनेक फुलांनी तुमच्या आमच्या आयुष्याला वरदान म्हणून दिलेली आहे. आणि त्या वरदानाची चेष्टा करून पैसे मिळतात, कमी वेळामध्ये जास्त विक्री होते. किंबहुना एक प्लॅस्टिकचा हार आपण तीन वेळा वापरू शकतो, फुलं चार वेळा वापरू शकतो. आणि ओरिजिनल कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या, रक्ताचं पाणी करणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांची जर चेष्टा होत असेल तर आम्हाला ते कदापि मान्य नाही. हा विश्वास द्यायला आम्ही आझाद मैदानावर आलेलो आहोत. कधीच नाही, आम्ही तुमच्यावर आहोत आणि असणार आहे. आणि हा लढा लढणार सुद्धा आम्ही सगळी मंडळी, आणि हा लढा आम्ही जिंकणार सुद्धा, हे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो. अरे प्लास्टिक म्हणजे तुम्हाला मी सांगतो, हे प्लास्टिक जसं वाढेल ना तसं निसर्गाचा रास आणि माणसाची माती होऊन जाईल. होईल की नाही? मग राहील काय खाते? जर निसर्गाची रास होणार असेल आणि माणसाची माती होणार असेल तर त्या पैशाचं, त्या द्रव्याचं आणि त्या प्रसिद्धीचं करायचं काय? मला असं वाटतं काही वेळेला तोला मोलाचा निर्णय घेतला पाहिजे. चायनाने अख्ख्या जगावर राज्य करायचा निर्णय केलाय, पण हे सगळे जे सर्वात जास्त फॅक्टरी जे कुठे असतील त्या चायनामध्ये आणि आपण त्या घेतो. मी आम्ही भारत सरकारपासून तर राज्य शासनामध्ये सर्वांना मी घटक आहे या महायुतीचा. आम्ही दोघंही मंडळी, मी तर अपक्ष निवडून आलो, आपल्याला माहित आहे. मी महायुतीला सपोर्ट केलाय, मी त्यांचा सहकारी सदस्य म्हणून, समन्वय म्हणून मी त्यांना सपोर्ट केलाय. आणि मला माहित आहे की ही चायना जो देश आहे हा सातत्याने आपल्या विरोधातला देश आहे, पण चायनाचा माल आपण स्वस्त भावात खरेदी करून जेवढा आपल्या आयुष्यामध्ये आणतो, भारतात आणतो, त्यांचं चलन वाढवायला आपण सगळी मदत करतो. त्यामुळे हे चलन जर थांबवायचं असेल आणि स्वदेशीचा जर नारा द्यायचा असेल तर नैसर्गिक फुलाशिवाय आम्हाला ते काही मंजूर होणार नाही, हा इशारा मात्र शासनाला आपल्या दिला पाहिजे.
महाराष्ट्र राज्य फुल उत्पादक शेतकऱ्यांचं.
मी फार पॉइंटेड बोललोय, महत्वाचं बोललोय. मला असं वाटतं आज काय भाषणाची फार मोठी काही वेळ नाही, पण तुमच्या हृदयातला जे दर्द आहे, तुमच्या हृदयामध्ये जे समजा आज मनामध्ये ज्या दुःखाच्या भावना पसरलेल्या आहेत किंवा आपल्या मनामध्ये जी हालचाल झालेली आहे, भीतीचं वातावरण आहे, मला सांगा जर फुलं जोमले नाही तर त्या मधमाशीने बसायचं कुणावर हो? त्या कुणावर बसणार त्या? आणि मग मध कसा गोळा होणार?
मला असं वाटतं या फुलांनी, ह्या निसर्गाने तुम्हाला आम्हाला आयुष्याचा रंग आणि रंगाची असलेली ओळख करून दिलेली आहे. त्यामुळे या नैसर्गिक असलेल्या आयुष्याचा, या नैसर्गिक असलेल्या सृष्टीचा, भारतीय असलेल्या व्यवस्थेला नक्कीच आपण हा लढा केंद्रापासून करा. आपल्याला चायनाचा सगळा माल हा बंद केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, याच्यासाठी आपल्याला हा लढा दिला पाहिजे, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आज आम्ही पुन्हा निवेदन करणार आहोत. तर मला खूप वाईट वाटतं, इतक्या रात्रीचं तुम्ही निघाले. काही लोकांनी कॉन्ट्रीब्युशन केली, मिळेल ते गाडीला हात केला. मुंबई शेतकऱ्यांना परवडण्यासारखी नाही असं वाटतं, कधी मुंबईतून बाहेर पडून जावं. खरं का खोटं आहे? मुंबई हे सहन होण्यासारखी नाही मला शेतकऱ्यांना. पण शेवटी आता आझाद मैदानावर यायचं म्हटल्यानंतर मग आता सगळ्यांना एकत्र यावं लागेल. त्यामुळे या आझाद मैदानावर तुम्ही आलात आणि या आझाद मैदानावर तुम्ही एकजुटीचं स्वरूप आणलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळी लोक आली आहेत. जुन्नर पुणे जिल्हा असेल, संगमनेर असेल, शिर्डी राहता असेल आणि अनेक भागातून लोक मी पाहतोय. बरोबर ना राजाभाऊ? सोलापूर, कोल्हापूर, इस्लामपूर, सांगली सगळ्या बाजू. त्यामुळे मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो, आता इथून ज्यावेळेला आम्ही पुन्हा विधिमंडळात जाऊ त्यावेळेला त्या पायरीवर आम्ही स्वतः जाऊन बसू. त्या पायरी सोडणार नाही जोपर्यंत शासन या विषयाकडे लक्ष देत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमचा लढा आता इथून आणि आमचा लढा आता तिथून. लढाई आरपारची होईल एवढंच सांगतो. आझाद मैदानामध्ये आम्हाला आझादीचं वातावरण पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना स्वतंत्र विचाराचे नैसर्गिक असलेल्या या फुलांच्या व्यवस्थेमध्ये आम्हाला मान सन्मान आणि आमचं संरक्षण मिळालं पाहिजे, एवढाच विश्वास मी आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.